वंशपरंपरागत सफाई पेशा करणाऱ्या लोकांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत असल्यानं केंद्र शासनानं साफसफाईची कामं ठेकेदारी पद्धतीनं करू नये असे आदेश दिलेले आहेत. तसंच साफसफाईची कामं ही कायमस्वरूपाची तसंच अत्यावश्यक सेवेमध्ये असल्यानं सदरची कामं आउटसोर्सिंग ठेकेदारीनं देऊ नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. तरी नाशिक महानगरपालिका चुकीच्या पत्राचा आधार घेऊन किंबहुना शासन आदेश परिपत्रकाचा मनपाच्या सोयीनं अर्थ काढून बेकायदेशीरपणे आउटसोर्सिंग ठेकेदारी राबवून शासन आदेशाचं उल्लंघन करून वंश परंपरागत सफाई पेशा करणाऱ्या लोकांवर अन्याय करीत आहे. मैला फेको आंदोलन करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी साधुग्राम उद्घाटनाच्या ठिकाणी जमले असता याची खबर तत्कालीन महापौर उपमहापौर यांना लागताच त्यांनी या ठिकाणी येऊन आंदोलनकर्त्यांची समजूत काढून सिंहस्थासारख्या धार्मिक कार्यक्रमाप्रसंगी असं आंदोलन करणं योग्य होणार नाही, यामुळे नाशिक महानगरपालिकेची मोठ्या प्रमाणावर राज्य तसंच केंद्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर बदनामी होईल, म्हणून मैला फेको आंदोलन करू नये अशी विनंती करून सफाई कामगार भरतीबाबत तसंच ठेकेदारी पद्धत बंद करण्याबाबत आयुक्त यांच्या समवेत तत्काळ बैठक घेऊन न्याय देण्यात येईल असं आश्वासन तत्कालीन महापौर तसंच उपमहापौर यांनी दिलं होतं. सन दोन हजार तीन तसंच चार पर्वणीसाठी शासनानं दिनांक नऊ मे दोन हजार साली महापालिकेच्या आस्थापनेवर दोन हजार तीनशे सहासष्ट सफाई कर्मचाऱ्यांची पदे निर्माण करण्यास शासनानं मंजुरी दिली होती, परंतु अद्यापही सदरची भरती झालेली नाही. तत्कालीन मनपा आयुक्त प्रवीण गेडाम यांनी बैठक घेऊन महापौर उपमहापौर यांच्या समक्ष बैठक घेत तत्काळ तीन हजार सातशे तेरा सफाई कर्मचारी भरण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवून सफाई कामगार भरती करून यात वंशपरंपरागत सफाई पेशा करणाऱ्या लोकांना समावेश करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु ठेकेदारी पद्धतीने सफाई कामगार भरती करून वाल्मिकी मेहतर मेघवाळ समाजावर मोठा अन्याय होत असल्यानं तत्काळ ठेकेदारी पद्धत बंद करा, अन्यथा येणाऱ्या कुंभमेळ्यात मैला फेको आंदोलन करण्याचा इशारा पुन्हा एकदा सुरेश मारू यांनी दिला. यावेळी सुभाष बोरकर अप्पर महसूल आयुक्त यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर सुरेश मारू, रणजित कल्याणी, रमेश मकवाना, अनिल बेग, संजय बिडलॉंग, जितू मारू, रितेश मारू, धीरज मेहरोलिया, संजय पवार, चेतन बिगनिया, साई उमरवाल, देवेन मारू, निलेश धारिया, रवी बेनिवाल, हर्षद पडाया आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.